स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आपण चाललो आज खारवड्याला. आज आहे अमावस्या. गँग आपली येते सगळी एक एक करून. 8चा टाइम दिला होता, सॉरी 9 7चा टाइम दिला होता, अजून 8 वाजले तरी कोण नाही आलं. आपली गाडी घेतली जातो. कसा आहे काळू? ए काळ्या, गाडी पहिले आपण चालू करू. चल यायचं का? ए काळ्या, काळू चल नेतो तुला, चल खारवड्याला.
Welcome on car.
बघा आता एक एक जण येतात सगळी. तो आपण पहिलं राकेश कोंडेला घेऊ, पृथ्वीराज कोंडेला घेऊ. संदेश भाड्याने आपल्याला कोल दिलं ह्यावेळेस. आता 10 फोन केले त्यांनी, एकही फोन उचलला नाही. बघू आता. हे शेट करा ट्रॅफिक मोकळी. हा काय नगरसेवकाची तुम्हाला उपमा दिली आणि असं इकडे चालायला लागलं, कसं व्हायचं?
A few moments later.
मोटरवाला नाही आला आज आपला.
मोटरवाला वारला.
कधी?
संध्या वारला, फोन उचलत नाही भांगर.
लय भांगर आहे अरे, लय भांगर आहे.
मोटर नीट करता करता मी आला तो.
काल पण कॅन्सल केलंय आणि आज पण बळबळ आले. दाद्या फट्या
सगळी स्नॅपची दिवाणी बघा.
अरे निशाला फोन कर रे.
कुणाला?
निशाला
कोणाला
कोण निशा?
म्हणते नवीन पोरी ऍड झाले.
अच्छा
आता ब्लॉग मध्ये आलं समर्थ. आज आहे भांडणं तुझी. आज घराबाहेर.
हे बघा आता ह्याली
आज चपाती कॅन्सल, ताट जेवण नाही त्याला.
कुणाला समर्थला का ह्याला?
समर त्याला पुरी ऍड झाल्यात.
गाईज, हा बघा ब्लॉग आणि ह्यो माझा ब्लॉगर.
ठीक आहे.
चल तुझे.
कुठे जायचं तुला?
बापाचा खटुड आहे त्याच्या घरी आज.
कुणाच्या? सायलाच्या का?
सायलेच्या विलास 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 तात्या, विलास तात्या ना,
त्याच्या मम्मीने त्याला शिळी चपाती दिली काल.
विलास तात्या, विकी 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 तात्या विकी.
विक्या विक्या विकी
चले लवकर.
डीजे मोहन.
ए पाववाल्या, चल लवकर.
काय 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 डीजे मोहन.
DJ Mohan in the mix.
नाराज येऊ दे ना आपल्याला का
बघा मित्रांनो, हे मंदिर आहे.
पडले आणलं.
होय डोरेमॉन आपला.
बैगन.
काय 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 घेतोय?
देवाच्या दारात आला.
करायचंच पाणी आहे ना.
आम्ही गाडी नवीन घेतली, पूजा चालू आहे सध्या.
कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, नवीन गाडी घेतल्याबद्दल.
धन्यवाद. अशीच लवकर दुसरी गाडी.
अशीच लवकर प्रगती होते सगळ्यांची.
73 99.
आता ही आपला भाऊ नवीन गाडी घेणार आहे लवकरच. ए नाही उघडत जा.
पेट्रोल संपले.
Welcome Omkar.
Auto drive आहे आमचं, ऑटो स्टेअरिंग.
एडसला पडते भाऊ गाडी आपली.
झालं, संपलं संपलं, ॲड्रेस संपलं. चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा, लाईक करा.
लाईक करा,